नमस्कार, मी रोहित पवार Nusta फिरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं कणकवली ओसरगावमधून स्वागत करतो. प्लॅन सिम्पल आहे, मुंबईचा प्रवास आहे, पण ट्विस्ट हा आहे की मी वंदे भारतनी या रूटवर पहिल्यांदा जातो आहे आणि माझ्यापेक्षा अजून इम्पॉर्टंट हे आहे की मम्मी म्हणजे माझी आई जी आहे तिला मी वंदे भारतनी घेऊन चाललो आहे. आता रिसेंटली आम्ही रिटर्न म्हणजे येत होतो ना गावी, तेव्हा तिने वंदे भारत ट्रेन पाहिली आणि ती म्हटली अरे ह्या ट्रेनने कधीतरी प्रवास करावा. तर माझं असं झालं की आपण तर नेहमीच फिरत असतो, तर यांना आपण कधी फिरवणार ना. सो मग मी जनशताब्दीची तिकीट होती ती कॅन्सल केली आणि वंदे भारत बुक केले. सो या व्हिडिओमध्ये तुम्हाला वंदे भारतचा प्रवास आणि माझ्या आईची जी रिॲक्शन आहे ती पण समजेल, कारण की तिला मी सरप्राईज देणार, तिला सांगितलं नाही आहे. बघूया आता इथून आता आपण निघणार आहोत, तयारी झाली आहे. आता चला, आता मी माझ्या मामाच्या घरी आहे. सो ओसरगाव परबवाडी, मस्त आता पाऊस पडतोय. आता रिक्षा सांगितली, रिक्षा आली की निघणार आहोत. बाय करा.
नाही नाही दिसत ते होताडे दोन.
चला चला, सगळे बाय बाय करतात. चला, हा आला highway, Mumbai Goa highway, Osargaon bus stop. इथून काय 10 मिनिटात पोहोचू आपण. चलो बाय. चला, दादानी सोडलेलं आहे आपल्याला कणकवली स्टेशन. कणकवली पण सगळं नवीन झालंय बऱ्यापैकी. मी फर्स्ट टाइम येतोय कणकवलीला. चला, थोडीशी शॉपिंग झाली, खाजा वगैरे घेतला आणि आता चाललोय प्लॅटफॉर्मच्या दिशेने. हे बघा, आता ही ओका थोडी लेट आली आहे आणि इथे आहे ही जनशताब्दी वगैरे येणारी पण आणि जाणारी पण दोन्ही इंडिकेटरवर आहे. चला निघाली ओका निघाली. सो आता आपलीच येईल मला वाटतं. नाही, जनरल डबे खाली आहेत. हे बघा, इथे आहे ना डब्यांची सगळी हे लावलेली आहे अरेंजमेंट. सो तुम्ही येताय तर इथे एक चांगलं वाटलं. आणि हे एक्स्ट्रा आहे मला वाटतं गाड्या, मडगाव बांद्रा टर्मिनस स्पेशल नागपूर.
जनशताब्दी ना. चला आता गाडी येते. इथे पण आहे ना, हे बघा कणकवली स्टेशन आहे, प्लॅटफॉर्म नंबर 2. जर 2 वरनं आली प्लॅटफॉर्मवरनं गाडी तरी हे बघा एकच ब्रिज आहे, तो असा जाऊन तुम्हाला यायला लागेल. तर धावपळ होते. जनरल डब्यात जे येतात ना त्यांची तर हालतच खराब असते. एक तर त्यांना रेल्वे ट्रॅक क्रॉसिंग करून यावं लागतं किंवा मग असं फिरून यायला लागतं. सो या गोष्टींवर पण थोडंसं गव्हर्नमेंटनी लक्ष दिलं तर जरा बरं होईल. असो, 2:46 झालेत आणि गाडी आली आहे. सो आता झालं काय की मामाने ना ऑलरेडी सांगितलं की तुमची वंदे भारत आहे. मामाची जनशताब्दीची तिकीट आहे. सो मामा मागच्या गाडीने येणार आहे आणि आम्ही या गाडीने जाणार आहोत.
कृपया लक्ष द्या, मडगाव वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर 22230 मडगाव मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वंदे भारत एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे.
चल जायचं ना वंदे भारतनी.
कृपया ध्यान दीजिए.
चला गाडी आलेली आहे आणि पाऊस पण आलाय.
कृपया लक्ष द्या, मडगाव वरून येणारी.
चला सीट बकवास आलेली आहे. विंडो आहे पण त्या विंडोचा काही उपयोगच नाही. चला पटकन आता एकदा 3x2चं कॉम्बिनेशन आणि लेग स्पेस या साईडला पाय ठेवायला, हे काय जेवायचं वगैरे असेल तर इथे, आणि खाली चार्जिंग पॉईंट असतो इथे. हा, सो चला तुम्हाला एक क्विक टूर, भारतीय शैली, वेस्टर्न शैली.
कणकवली स्टेशनाचे बसती सगळ्या प्रवाशांक भारतीय रेल्वे येवकार दिता.
सो इथे तुम्हाला जर काही एमर्जन्सी असेल तर तुम्ही इथे बटन दाबून डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, गाडी थांबवायची वगैरे असेल तर, कारण की हे ऑटोमॅटिक डोअर्स आहे. बाकी तर तुम्ही वंदे भारतचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला आयडिया असेल. सो डोअर बंद होऊन जातात. आता आपला स्टॉप जो आहे ना तो डायरेक्ट पुढचा आहे रत्नागिरी. हे बघा, हे ऑटोमॅटिक आहे.
कणकवली.
चलो पाणीच्या बॉटल आता काय काय ते बघूया. विथ फूड आपण पॅकेज घेतलेलं आहे. कॉम्प्लिमेंटरी पाण्याच्या बॉटल्स असतात, तर ती कॉम्प्लिमेंटरी बॉटल आपल्याला आलेली आहे. 2 आहेत, एक माझी आणि एक मम्मीची. कसं वाटतंय?
मस्त. आताच तर बसली, अजून कसं काय वाटतंय?
ठीक आहे, पूर्ण प्रवास झाल्यावर आपल्याला सांग.
सध्या ना पावसाळी जे टाइम टेबल आहे ते चालू आहे. सो मडगाववरनं ही गाडी आहे ना 12:30च्या आसपास निघते, 12:20चा टाईम आहे. त्यानंतर थिविम 1:08, कणकवली 2:30, त्यानंतर रत्नागिरी 5 वाजता, खेड आहे 6:42, पनवेल 9:50, 8:50 आणि ठाणे आहे मला वाटतं 9:37, दादर 10:07 आणि मुंबई सेंट्रलला गाडी जाते 10:30ला, सॉरी मुंबई CSMTला 10:30चा टाईम आहे. आणि आता गाडी ऑलमोस्ट कव्हर करते. 18 मिनटं लेट आलेली कणकवलीला, पण आता टाईम कव्हर करणार ते. या गाडीला आहे ना टोटल आता करंटली 7 डबे आहेत. त्यातला पहिला डब्बा जो आहे इंजिनचा तो C1 असतो आणि त्याच्यासोबत इंजिन. त्यानंतर C2 जिथे आत्ता आपण आहोत, C3, C4, C5 आणि एक आहे एक्झिक्युटिव्ह कार, त्याच्यामध्ये ना 2 चेअरवाला असतात. आता इथे 3x2चं कॉम्बिनेशन आहे ना, तर आता इथे C1मध्ये ना तुम्हाला 2x2चं कॉम्बिनेशन मिळतं आहे. बघा व्ह्यू बघा. तर टोटल 8 डबे आहेत. आडवली आले आणि आडवलीमध्ये क्रॉसिंगसाठी थांबले गाडी. आता आपण काय केलं माहिती आहे का, जे मम्मीचं तिकीट आहे ना त्याच्यामध्ये आपण फूड सांगितलेलं. सो फूडमध्ये हे आहेत पॉपकॉर्न, चिवडा, एक समोसा आणि हे मँगो ड्रिंक. सो हे पॅकेजमध्येच आपलं जे आहे त्याच्यात इन्क्लूड आहे. सो हे आता हे घे मम्मी तुझं, खा बसून बसून. थंडी लागते? शॉल घेऊन आले तर ती काढत नाही आहे. हा बघा समोसा बघा, एक सिंगल समोसा आहे. अजून बघूया काय काय मिळतं ते. एक चहा आणि एक कॉफी प्रीमिक्स. सो याच्यामध्ये आता तो गरम पाणी देणार.
मसाला आहे, मसाला मसाला टी. कशी वाटली कॉफी?
छान.
छान. नक्की कडू आहे ना?
थोडीशी लागते कडू.
पण साखर कमीच असते कॉफीमध्ये. मी चहा घेतले, ह्याचे एक्स्ट्रा 20 रुपये, कारण आपण एकच पॅकेज घेतले व्हेज. वॉशरूम तुम्हाला दाखवते यातलं वॉशरूम. हे बघा, एखाद्या हॉटेलसारखं वॉशरूम आहे. 4:44, 50ला रत्नागिरी स्टेशनला पोहोचेल. रत्नागिरीला गाडी ऑन टाइम आली आहे. एका ठिकाणी फक्त थांबली क्रॉसिंगला आणि डायरेक्ट. हा बघा, आता आपला आहे ना दुसराच डबा. इथे समोर फ्रंट साईडला हा C1 आहे, मग C2, C3, C4, C5, C6, 7 आणि 8. 8 डब्यांची गाडी आहे. चला जाऊया आता. रत्नागिरीचा वडापाव फेमस आहे. गाडी आपली आहे ना बिफोर टाईम आली आहे, त्यामुळे जास्त वेळ थांबली. वडापाव ॲक्च्युअलमध्ये गरम आहेत, 2-3 जणांनी घेतले. आमचा आताच नाश्ता झाला, त्यामुळे आम्ही काही घेतले नाही आहेत, पण घेऊ शकता तुम्ही. चला, बरोबर 5 वाजता दरवाजे बंद झाले. सो ऑन टाईम गाडी आहे आपली. 5 वाजता आपण रत्नागिरीमध्ये होतो आणि आता आहे ना मला वाटतं अर्ध्या तासामध्ये आपण संगमेश्वरला पोहोचू. गाडी आपली 1 नंबरला आली आहे.
बहुतेक क्रॉसिंग आहे. गाडी थांबली ना ॲक्च्युली, मधल्या ट्रॅकला ही गाडी उभी आहे ना, म्हणून. या बाजूला आहे आमचं संगमेश्वर स्टेशन, आमचं गाव. सो या 3 ट्रॅक आहेत. तर मध्ये आता ही मालगाडी उभी केलेली म्हणून यांनी ट्रॅक चेंज केला. 1 नंबरला आली आणि परत चालली. सो चलो bye bye Sangameshwar, bye bye. 6:14 next stop 6:40ला आहे, खेड आहे. बघूया चिपळूणला थांबते का, वाटत तर नाही थांबणार. आता आपण ह्या साईडला आहे बघा, हे पॅन्ट्री आहे. तुम्हाला काय हवं असेल तर इथे गरम वगैरे करून मिळेल, पाणी वगैरे. आता मधल्या ट्रॅकला म्हणजे गाडी थांबणार नाही आहे. या साईडला आहे बघा चिपळूण, ग्रीन फ्लॅग. 6:43 झालेत आणि खेड आलंय, म्हणजे ऑन टाईम गाडी चालू आहे, ऑन टाईम, परफेक्ट टाईमवर गाडी चालू आहे. मला वाटतं ही 2 नंबरला आली, 1 नंबर मेन प्लॅटफॉर्म या साईडला आहे.
नाही, I think या साईडलाच आहे. काय कळत नाही, मी कधी खेडवरनं गाडी बोर्ड नाही केली. या साईडलाच आहे.
थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल.
काय क्रॉसिंग बिसिंग नाही आहे, लगेच गेट बंद होते, त्यामुळे आपण काय खाली उतरत नाही आहे.
कृपया ध्यान दीजिए, मडगांव से आने वाली मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस को जाने वाली गाड़ी नंबर 22230 मडगांव मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस Vande Bharat Express.
आणि एक गोष्ट असं झालं आहे की भूक लागली आता. थोडासा नाश्ता केलेला मगाशी, पण दुसरं काही ऑप्शन्स नाही आहे त्यांच्याकडे. सो ते मी नंतर लास्टला सांगणारच आहे सगळ्या गोष्टी. मला असं वाटलेलं खेडला आता मिळेल, आता डायरेक्ट इथून पनवेल आहे, मध्ये काय नाही आहे.
कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 से चलने को तैयार है.
आता जे जेवण येईल तेच.
समाप्ति सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
सो आता बघूया जेवणामध्ये काय आहे. पनीरची भाजी वगैरे तो काहीतरी बोलला, मी विचारलं.
May I have your attention?
चला निघाली, खेडवरनं गाडी निघाली आहे टुवर्ड्स मुंबईच्या दिशेने. सो हा मेन आहे, म्हणजे या साईडला आता आपल्याला हायवे दिसेल. आता नेहमी मी फोर व्हीलर येतो, त्यामुळे मला काय अंदाज नाही आहे गाडी कोणत्या साईडून कोणत्या साईडला येते. हायवेवरनं खेड स्टेशन नेहमी बघितलं, आज खेड स्टेशन क्रॉस केलं. माझा ट्रेनचा फार कमी प्रवास होतो. हा मुंबई गोवा हायवे, मुंबई गोवा हायवेचा ब्रिज, नवीन ब्रिज. चला आता आहे ना काय करूया, आता खेड नंतर डायरेक्ट पनवेल आहे, तर थोडा रेस्ट करतो. जर काही दाखवता आलं तर दाखवेल, नाही तर पनवेलला आपण कितीला पोहोचतो. पनवेल आलं की तुम्हाला मी बाकीच्या डिटेल्स आहेत त्या देईन. आता इथून नॉनस्टॉप रनिंग आहे पनवेलपर्यंत.
अर्चनाक सांगलें मी इल्ले गेला.
7:29 झालेत आणि जेवण आलेलं आहे. सो मी त्यांना म्हटलं थोडंसं लवकर द्या, तर त्यांनी दिलं आहे. तर याच्यामध्ये काय काय आहे बघूया. दही आहे, हे कसली तरी पनीर, डाळ आहे, राईस. ही ॲक्च्युली एका माणसाची मील आहे. सो चपात्या आहेत, सॉल्ट आहे इथे छोटंसं. हे आहे बटाट्याची भाजी, ठीक आहे. आणि हे दही, दही थंड आहे, बाकी सगळं गरम आहे. सो चपातीची साईज बघा, कंटेनर असतो ना तशी आडवी, तीन आहेत, दोनच आहेत. असो, ठीक आहे, आता खाऊन घेऊया जे आहे ते. मम्मी आहे ना ट्रेनमधलं असं काही फूड खात नाही. कसं वाटतंय, कसं वाटतंय? झोपून उठली आणि खायला लागले.
तिला जबरदस्तीने एक चपाती खायला सांगितली, म्हटलं काहीतरी खा, कारण इथे आहे ना दुसरं काही मिळत नाही ट्रेनमध्ये. सो आता हे खाल्ल्यावर डायरेक्ट घरी, घरी जायला तरी 11 11:30 होतील. स्वीटमध्ये आईस्क्रीम आलं आहे. सो हे पण पॅकेजमध्येच असतं. ते आता मी मम्मीला देणार नाही आहे, तिने दही खाल्लं आहे. सो जास्त तिला आंबट अलाउड नाही आहे आणि थंड पण आहे. हे मी खाणार आहे. आणि एक्स्ट्रामध्ये मी चपात्या मागवलेल्या, त्याचे रेट काय ते मी विचारतो. बाकी सगळं आपण ते आहे तेच घेतलं. सो आमच्या दोघांचं झालं आहे एवढ्यामध्ये. घरी जाऊन जेवशील ना?
आता काय घरी जाऊ.
हे असं असतं, कुठे पण गेलो तरी काय सिरियल काय आपली पाठ सोडत नाही. हे बघा, जेवण वगैरे झालंय आता आणि आता सिरियल चालू झाली आहे. 8:59 आणि गाडी पनवेलला पोहोचली आहे. ऑन टाईम गाडी आहे आणि आता आपल्याला अजून एक तास लागेल. सो हे पनवेल स्टेशन. 9 वाजता पनवेल स्टेशन, अगदी पुढे आली गाडी. या साईडला लोकलचं आहे, पण इथे सध्या कन्स्ट्रक्शन चालू आहे म्हणून मला वाटतं बंद आहे. मी पण आता पनवेलला बरेच दिवस आलो नाही आहे. एकदम पुढे. 9:02 झालेत आणि ट्रेन निघाली आहे. ॲक्च्युली आता काय बाहेरचं दिसत नाही आहे. 9:35 झालेत आणि आलंय ठाणे ऑन टाईम. पाऊस नव्हता म्हणून जरा बरं वाटलं, टायमात आलो. हा बघा, इथे कोकण रेल्वे प्रवासी संघाचा बोर्ड लिहिलेला आहे. सो इथेच आहे ना, इथे अशी लाईन लागते रात्रीच्या गाड्यांसाठी. त्या गाड्या तुम्हाला इथून मिळणार, जे चालू तिकीट असते ना जनरल, ती वाली. चला आता ठाणे तर गेलंय, टायमावर दादर पण येईल. कसं वाटलं तुला?
छान वाटलं बाबा. पहिल्याच टायमाला प्रवास केला पण बरं वाटलं जरा. परत ह्याच ट्रेनने यायची इच्छा आहे.
जाऊया जाऊया आता दुसरीकडे जाऊया कुठेतरी. अजून एक तेज
थंडी लागली भरपूर, थंडी तर भरपूरच लागली. बाकी काय त्रास नाही झाला.
थंडीची जेवण पण आहे ना.
हा, जेवण वगैरे व्यवस्थित आहे, सगळी स्वच्छता पण चांगली आहे, सगळं व्यवस्थित आहे. टायमात पण आहे गाडी, काय त्रास नाही वाटला.
नाही तर फोर व्हीलरने किती वेळ लागला असता.
थोड्या वेळाने कंटाळा आला असता.
चला आता नेक्स्ट स्टेशन दादर, ऑलमोस्ट पोचलोय आपण. 22:01 झाले, 22:05चा टायमिंग आहे. सो तयारी झालेली आहे, बॅग्स आहेत सगळे इथे.
10 वाजून 2 मिनिटं. We are approaching. 3 kilometre राहिलेत. 10 वाजून 8 मिनिटं झालेत आणि आपण पोचलोय दादरला. चलो चला, आता काय घरी. हा चल बाय कर.